शाळांच्या दृष्टीने संच मान्यतेचं महत्त्व हे अनन्यसाधारण असं असते. संच मान्यतेच्या माध्यमातून आपल्या विद्यालयामध्ये किती जागा रिक्त आहेत आणि किती जागा अतिरिक्त आहे हेही निश्चित होत असते. या सर्व पार्श्वभूमीवर 2024-2025ची संच मान्यता ही महत्त्वाची ठरली होती. राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये 2024-2025 या शैक्षणिक सत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर शिक्षक अतिरिक्त होताना दिसत होते. या सर्व पार्श्वभूमीवर संच मान्यतेच्या निकषाच्या अनुषंगाने प्रसारमाध्यमात आणि शैक्षणिक वर्तुळात बरीचशी चर्चाही झाली. आज या महत्त्वाच्या विषयाला अनुसरून आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा निर्णय जाणून घेणार आहोत. पटसंख्या 10पेक्षा कमी असणे आणि पटसंख्या 20पेक्षा कमी असणे या दोन्हीही अनुषंगाने आजचं हे शिक्षण विभागाचं पत्र महत्त्वाचं ठरते. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संच मान्यतेच्या संदर्भातला आहे. दिनांक 10/3/2025 हे पत्र माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठवण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारच्या विविध शासन निर्णय परिपत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे संच मान्यता 2024-2025च्या बाबत आणि त्या अनुषंगाने संदर्भ आहे दिनांक 15/3/2024 आणि 24/2/2025. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भाधीन क्रमांक 1 शासन निर्णयानुसार सन 2024-2025च्या संच मान्यतेमध्ये इयत्ता 6वी ते इयत्ता 8वी गटाकरिता कोणतीही एक इयत्ता असल्यास 10पेक्षा कमी पट असल्यास व 2 किंवा 3 इयत्ता असल्यास 20पेक्षा कमी पट असलेल्या शाळेस पदवीधर शिक्षक अनुज्ञेय होत नसल्याने व पूर्वी मंजूर असलेली पदे अतिरिक्त ठरत असल्याने सदर गटास किमान एक पद मंजूर करण्याच्या अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक 2 पत्रान्वये शासनास आदेशार्थ प्रस्ताव सादर केला आहे.
सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने आपणास खालीलप्रमाणे कळविण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक 1 शासन निर्णयामध्ये 1 ते 20 पटांच्या प्राथमिक व उच्च प्राथमिक इयत्ता 1 ते 4-5 व इयत्ता 1 ते 7-8 शाळांसाठी किमान एक शिक्षक व तदनंतर दुसऱ्या पदावर आवश्यकतेनुसार सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करण्याची तरतूद आहे. सदरहू तरतुदीच्या आधारे प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेतील इयत्ता 6वी ते 7वी किंवा 8वी या गटात किंवा कोणत्याही इयत्तेत 20 पेक्षा कमी पट असल्यास त्या गटासाठी किमान एक शिक्षक अनुज्ञेय करून सन 2024-2025च्या संच मान्यता निर्गमित करण्यात याव्या, असं माननीय उपसचिव, महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आणि तशा प्रकारची प्रत माहिती व आवश्यक कार्यवाहीसाठी माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना पाठवण्यात आलेली आहे. संच मान्यता 2024 2025च्या संदर्भात हा शिक्षण विभागाचा एक मोठा निर्णय आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.